आहे असं म्हटलं जातं, मात्र नावात बरंच काही आहे. लोकसभा सचिवालयानं कार्यालयाचं वाटप करताना पक्षांच्या नावाचा जो उल्लेख केलाय त्यावरून अनेकांच्या भुवया उंचावल्यात. लोकसभा सचिवालयानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला कार्यालयाचं वाटप केलंय. त्यामध्ये Shivsena पक्षाच्या कार्यालयावर लावण्यात आलेल्या पाटीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. कार्यालयावरती शिवसेनेचा उल्लेख हा Shivsena शिंदे असा केला जातोय. तर एकनाथ शिंदेंना Shivsena पक्ष देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतलाय आणि त्यानंतर पक्षाचा उल्लेख मूळ Shivsena म्हणून केला जावा यासाठी पक्षाचे लोक नेहमीच आग्रही होते. असं असताना त्यांच्या पक्षाच्या लोकसभा कार्यालयाच्या पाठीवर Shivsena शिंदे असा उल्लेख आल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. तर दुसरीकडे लोकसभा सचिवालयानं पक्षांच्या संख्याबळानुसार कार्यालयाचं उद्घाटन यावेळेस झालं, यावेळेस कार्यालयाचं वाटपही केलंय. त्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाला कार्यालय देण्यात आलंय. अजित पवारांच्या पक्षाला मात्र संख्याबळाअभावी कार्यालय मिळालंच नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कार्यालयांच्या यादीत लोकसभा सचिवालयानं शरद पवार यांच्या पक्षाचा उल्लेख हा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अर्थातच NCP असाच केलाय. राष्ट्रवादीचं हे मूळ नाव आहे आणि फुटीनंतर ते अजितदादांच्या पक्षाला मिळालं होतं. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नावही दिलं होतं. शरद पवार यांच्या पक्षाला मात्र आता त्यांचा उल्लेख हा NCP करण्यात आल्यानं चर्चांना उधाण आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय Shivsena या नावासाठी शिंदे गट अर्थातच मुख्यमंत्र्यांच्या शिंदेतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अनेक मंत्री आमदार हे आग्रही होते. मात्र आता लोकसभा सचिवालयाकडूनच काहीशी नावामध्ये गफलत करण्यात आली आहे. तर तिकडे शरद पवार यांना देखील NCP नाव देण्यात आलंय. नेमकं काय झालंय?
बिलकुल, खरं तर केंद्रीय निवडणूक आयोगानं Shivsena पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी धनुष्यबाण आणि नाव वापरलं जात आहे. मग असं असताना संसदेतल्या कार्यालयामध्ये मात्र दोन फॅक्शन करण्यात आलेले आहेत, म्हणजे की दोन गट करण्यात आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट असं नाव दिलेलं आहे आणि या नावानंच कार्यालय वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की संसदेनं केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निकाल अजूनही ग्राह्य धरलेला नाही का, हा प्रश्न उपस्थित होतोय. आणि त्यामुळेच कुठेतरी आता शिवसेनेकडून म्हणजे की शिंदे गटाकडून काही नाराजी दाखल केली जाते का किंवा दुरुस्ती करण्यासंदर्भामध्ये काही विचारणा केली जाते का, ते सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु हे कार्यालय वाटप केल्यामुळं, कारण अनेक जे पक्ष आहेत, बिजू जनता दल की त्यांचा एक सुद्धा खासदार नाही, परंतु त्यांना सुद्धा कार्यालय देण्यात आलेलं आहे. पुन्हा RJD यांचे 3 खासदार आहेत, त्यांना सुद्धा कार्यालय देण्यात आलेलं आहे. त्यामुळं खासदार नसलेल्यांना आणि लहान आणि 1-2 खासदार असलेल्या पक्षांना सुद्धा कार्यालय देण्यात आलेलं आहे. आणि मग इथे तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही कार्यालयाचं वाटप करण्यात आले. त्यामुळे हा वाद जो आहे तो कुठवर जातोय हे पाहावं लागणार आहे.